संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेली mumbai महानगरपालिकेची निवडणूक अखेर पार पडली. भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गट यांनी 118 जागा जिंकत बहुमताचा आकडा सुद्धा पार केला. संपूर्ण देशभरात बीजेपीने 25 वर्षांची उद्धव ठाकरेंची सत्ता उलथवून लावली असा मेसेज गेला. गोदी मीडियाने तर ठाकरे बंधूंचा घमंड तोडला अशी टॅगलाईन देऊन बातम्या पसरवल्या. mumbai बीजेपीने जोरदार सेलिब्रेशन सुद्धा केलं, परंतु हे सेलिब्रेशन फार काळ टिकू शकलं नाही, कारण दुसऱ्याच दिवशी भाजपच्या विजयोत्सवाची धार काहीशी बोथट होताना दिसली. याचं कारण होतं उद्धव ठाकरेंचं एक छोटंसं विधान. महायुतीने 118 जागा जिंकल्या असल्या तरी विरोधकांना एकूण 109 जागा मिळाल्याने उद्धव ठाकरे सहज बोलून गेले होते, जर देवाची इच्छा असेल तर आमचा महापौर मुंबईत बसेल. उद्धव ठाकरेंनी जर एकनाथ शिंदेचे 5 नगरसेवक फोडले तरी ते सर्व विरोधकांची मोट बांधून आपला महापौर बसवू शकतात हे bjp आणि शिंदे गटाच्या लक्षात आलं आणि वेगानं सूत्र हलू लागली. एकनाथ शिंदेच्या लक्षात आलं, जरी अपेक्षेप्रमाणे मुंबईत आपल्याला यश मिळालं नसलं तरी किंग मेकरची भूमिका वटवायची संधी आपल्याला मिळाली आहे. शिंदेच्या निवडून आलेल्या सर्व 29 नगरसेवकांना अभिनंदनासाठी ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये निमंत्रित करण्यात आलं. अभिनंदन सोहळा पार पडल्यानंतर एकनाथ शिंदेच्या सर्वच्या सर्व 29 उमेदवारांना ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये स्थानबद्ध राहण्याचे आदेश देण्यात आलेत. एकनाथ शिंदेचा एकही नगरसेवक फुटून उद्धव सेनेच्या गळाला लागू नये यासाठी पुरेपूर काळजी घेतली जाते. महापौर पदाचा फैसला होईपर्यंत शिंदेचे सर्व नगरसेवक स्थानबद्धच राहतील, त्यांना कुठेही हालता येणार नाही. अशा अवस्थेत भारतीय जनता पक्षाची अवस्था जिंकूनही हारल्यासारखी झाली आहे, कारण मुंबईचा महापौर कोण होणार हे ठरविण्याचे सर्वाधिकार आता एकनाथ शिंदेकडे गेले आहेत. एकनाथ शिंदेनी सुद्धा बीजेपीकडे 2.5 वर्षांसाठी महापौरपद मिळावं अशी मागणी केली आहे. सध्याची परिस्थिती पाहता बीजेपीला सुद्धा एकनाथ शिंदेसोबत जुळवून घ्यावं लागेल. bjp शिंदेच्या अटी मान्य करणार की पुन्हा एकदा बीजेपीच्या वरिष्ठांसमोर एकनाथ शिंदेंना झुकावं लागणार हे येत्या 2-4 दिवसातच स्पष्ट होईल. जर बीजेपीने एकनाथ शिंदेची अट मान्य केली तर एकनाथ शिंदेंचा शिवसैनिक मुंबईच्या महानगरपालिकेच्या महापौरपदी विराजमान होताना आपल्याला पाहायला मिळेल.